हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत एकदम असं घट्टसर बेसन. तर मी इथे घेतलेले आहे दोन कांदे, एक टोमॅटो आणि आपल्याला घ्यायचे आहे कांद्याची पात. तर कांद्याच्या पातीमुळे एकदम असं छान होते बेसन. तर मी इथे तेल तापायला ठेवलं होतं, तर तेल तापलेलं होतं म्हणून त्यामध्ये घातलेलं आहे मस्त असं कांदा आणि जिरे आणि मोहरी घातलेली आहे. तर आपल्याला ते असं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला त्याला परतायचं भाजून असं लालसर छान होईपर्यंत. कांदा असा लालसरच होऊ द्यायचा, कारण की ते खूप छान लागते. मस्त असा एकदम छान भाजू द्यायचा लालसर. आणि घट्ट केलं की आपल्याला कुठं पण नेता येते हे असं बेसन केलं की एकदम असं घट्ट. एकदा नक्कीच ट्राय करा. नंतर आपल्याला टोमॅटो आणि कांद्याची पात घालून घ्यायची आणि कांद्याची पात हे आपल्याला तेलामध्येच फ्राय करायची आहे, कारण की ती एकदम अशी मऊसूत होते आणि एकदम छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही. बघा किती छान असं फ्राय होत आहे. नंतर आपल्याला घ्यायचं आहे लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडंसं त्याला फ्राय होऊ द्यायचं. लाल तिखट आणि हळद आपल्याला थोडीशी फ्राय होऊ द्यायची, कारण की आपण आताच घातलेली आहे, त्यामुळे थोडंसं फ्राय होऊ द्यायचं. एकदम छान लागते. एकदम असं घट्ट मळून घेतलं की एकदम आपल्याला कुठं पण नेता येते, एकदम छान लागते. बघा एकदा नक्कीच ट्राय करून बघा. इथे मी पाणी घेतलेलं आहे एक तांब्या भरून, आपल्याला जसं लागेल तसं घ्यायचं, कारण की हे खूप छान लागते. आणि नंतर आपल्याला पाच मिनटं असं उकळी येईपर्यंत आपल्याला त्याला झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर अशी उकळी येते, नंतर आपल्याला त्याला हटून घ्यायचं आहे एकदम छान असं. बघा मी इथे किती छान पद्धतीने असं करत आहे. तर तुम्ही या पद्धतीने केलं तर नक्कीच असं एकदम छान होईल. बघा असं घट्टसर घ्यायचं आपल्याला हटून. बघा किती छान दिसते. प्लीज एकदा नक्कीच ट्राय करा. आणि हटून झाल्यानंतर मस्त असं कोथिंबीर घालून पाच मिनटे आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. बघा आता किती छान शिजलेलं दिसत आहे. नंतर असं मस्त घ्यायचं आहे लिंबू, छान लागते.